शेळगी परिसरातील ईरा प्री स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन तोगटवीर सांस्कृतिक भवनात मोठ्या उत्साहात पार पडलं.
शेळगी भागातील ईरा किड्स प्री स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन कन्ना चौक परिसरातील तोगटवीर सांस्कृतिक भवनात मोठ्या उत्साहात पार पडलं. या स्नेहसंमेलनाचा शुभारंभ इरा किड्सच्या संचालिका वेदावती निलेश मुलीमनी यांनी दीपप्रज्वलनानं केला. कार्यक्रमाची सुरुवात शास्त्रीय नृत्यानं झाली. त्यानंतर मुलांनी विविध कलाविष्कार सादर केले. शेवटी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झाला. यामध्ये स्कूलच्या वतीनं वर्षभरात घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमधील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. तसंच आदर्श विद्यार्थ्यांना आदर्श विद्यार्थी म्हणून गौरवण्यात आलं. निवेदक म्हणून कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आर जे वेद पाठक यांनी केलं. या स्नेहसंमेलनासाठी शिक्षिका राधिका मिस्किन, राणी तोडकरी, कविता मुंडेल, स्नेहा अलुरे तसंच कोमल मठपती यांनी परिश्रम घेतले.
महाराष्ट्रीयन असल्यामुळं मला थोडंसं मराठी भाषेबद्दल आपुलकी आहे. तर माझं म्हणणं होतं की तिला आपण मराठीलाच घालावं. इरा किड्समध्ये आले आणि त्यांनी म्हणले की नाही, इंग्लिश मिडियम आहे आमचं. तिला आम्ही अगदी दीड वर्षापासून प्री स्कूलला घातलेलं आहे. एक वर्ष घराजवळच मराठी शाळेमध्ये घातले, तर तिचं मराठी एकदम परफेक्ट होतं. मग मला वाटायचं की हिचं एका वर्षात इतकं छान मराठी झालेलं आहे, आपण परत इंग्लिशलाच घालून तिचं डिस्टर्ब तर नाही करणार ना. तर आमच्या घरामध्ये थोडंसं ना हो ना हो ना चालू होतं. तर मग मी त्या शाळेत घालायचा निर्णय घेतले इरा किड्समध्ये. तर मला कळायला लागलं की तिचं प्रोग्रेस किती छान आहे. माझी मुलगी पहिल्या चार महिन्यात इंग्लिशमध्ये छान इंडिपेंडन्स डेबद्दल स्पीच दिलेली आहे. तर मी सर्व मॅडमचं आणि सर्वांचं मनापासून आभार.